News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
अमरावती जिल्ह्यातील पोलीस स्टेशन दत्तापूर हद्दीतील शेफला हायस्कूलमधील शिक्षक नामे राजमोहन रगडे, वय वर्ष 40, राहणार धामणगाव रेल्वे, याने एका अल्पवयीन शाळकरी मुलींचा पाठलाग करून तिच्या ट्युशन क्लासमध्ये जाऊन तिचा वाईट उद्देशाने हात पकडून "तू माझ्यासोबत का बोलत नाही?" असे म्हणून तिच्या गालावर थापडाने मारहाण केली. अशा पीडित अल्पवयीन हिचे 20/1/2024 रोजी पोलीस स्टेशनला अपक्रमांक 90/2024, कलम 354, 354 ड, 323, 506 भादवी सह कलम 8, 12 पोक्सो अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. माननीय विशाल आनंद, पोलीस अधीक्षक, अमरावती ग्रामीण यांनी सर्व पोलीस ठाणे प्रभारी यांना महिला संबंधित आणि बालकाच्या गुन्ह्यासंबंधाने तात्काळ दखल घेऊन आरोपीस तात्काळ अटक करणे याबाबत सूचना दिल्या आहेत. त्या अनुषंगाने माननीय विशाल आनंद, पोलीस अधीक्षक, अमरावती, माननीय पंकज कुमावत, अपर पोलीस अधीक्षक, अमरावती ग्रामीण, श्री आशिष कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी, चांदूर रेल्वे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री नितीन देशमुख, ठाणेदार, पोलीस स्टेशन दत्तापूर यांनी गुन्ह्याची गंभीरता लक्षात घेता पीडितचा तात्काळ रिपोर्ट घेऊन गुन्हा नोंद केला आणि आरोपीचा शोध घेऊन अटक करण्याकरिता पथक तयार करून आरोपीस तात्काळ ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक अश्विनी वाकडे ह्या करीत आहेत. सदरची कारवाई माननीय श्री विशाल आनंद, पोलीस अधीक्षक, अमरावती ग्रामीण, माननीय श्री पंकज कुमावत, अप्पर पोलीस अधीक्षक, अमरावती ग्रामीण, उपविभागीय पोलीस अधिकारी आशिष कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री नितीन देशमुख, ठाणेदार, पोलीस स्टेशन दत्तापूर, पोलीस उपनिरीक्षक विष्णुपंत राठोड, police head constable Arun Pawar, 1 228, police head constable Sagar Kadam, buckle number 1818 यांच्या पथकांनी पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, पोलीस स्टेशन दत्तापूर यांच्यातर्फे नागरिकांना आवाहन केलेलं आहे की अशा प्रकारे अल्पवयीन मुली किंवा महिलांना त्रास देणारे, त्यांची छेड काढणारे असे प्रकार घडत असल्यास संबंधितांनी त्याबाबत तात्काळ दत्तापूर पोलीस स्टेशन येथे माहिती द्यावी. News Maharashtra K9साठी प्रतिनिधी अरुण डोंगरदिवे, अमरावती.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.